Thank okay. you. पाहिजे ज्यावेळेस दुसऱ्या वेळी उपोषणाला बसली होती त्यावेळेस त्यांच्या नाटातून लढ येत असताना लढ येणे म्हणजे ही धोक्याची घंटा असते त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र घरीवरून गेला असता त्यावेळी मी त्या पायो मीही घरीवरून गेलो होतो त्यावेळेस आई जगदंबेला मी प्रार्थना केली की आई जगदंबे आम्ही लाभ जरी मेलो तरी चालते पण आमचा संघर्ष होता हा व्यवस्थित आणि कंटरीत झाला पाहिजे त्यावेळेस त्यावेळेस मी परळीहून येऊन पुढचा तुझ्या दर्शनासाठी वाढदिवस आणि एक तारखेला त्यांचा वाढदिवस बी आहे उद्याचा मग म्हणूनच दादाचा उद्याचा वाढदिवस बी आहे त्यांनी गुणी हे औषधी साधून तिथे इथं पूजा अर्जा करून परेजणं गाड्या झाला वापस